Anjangaon Surji तालुक्यातील ज्ञानेश्वर विष्णू मेसरे राहणार मुर्रा बुद्रुक या शेतकऱ्याने चक्क शेतात कपाशीचे पीक वाचविण्यासाठी 150 टँकरने पाणी दिले. कारण यांच्या शेताशेजारी आजूबाजूला कुठेच पाण्याचे स्रोत नसल्यामुळे 2 ते 3 किलोमीटर गावातून पाणी आणून आपली 2 एकर शेती टँकरने ओलीत केली. त्यामुळे त्यांच्या या कपाशी पिकाला मोठे जीवदान मिळाले. सांगायचे असे की सोयाबीन, तूर, मूग, कपाशी पूर्णपणे पावसाचा खंड पडल्यामुळे नेस्तनाबूत झाले. परंतु सरकार पीक विम्याचे पैसे काय कुठली आर्थिक मदत सुद्धा मिळत नसल्याने शेतकरी मेटाकुटीस आला आहे. तरी शासनाने दुष्काळ जाहीर करावा व शेतकऱ्यांना कुठेतरी न्याय द्यावा असे शेतकरी ज्ञानेश्वर मेसरे तसेच अरविंद पखान यांनी आपल्या प्रतिनिधींशी चर्चा केली आहे.
सुद्धा आमच्या डोळ्यात पाणी येत आहे. आमच्या इकडं मजूर आहे आणि या मजूर कमीत कमी 8 दिवसापासून कमी मजुरीनं फक्त या माणसाचं हेच म्हणणं आहे की आपल्या वावरात पाणी टाक, पीक होणार, हार मानू नको. आणि आम्ही इतकं करून सुद्धा शेतकरी आम्हाला काहीच देत नाही. हे पहा शेतकऱ्याची कथा. आणि फक्त एवढंच म्हणणं आहे की आमच्या या सरकारनं कमीत कमी दुष्काळ, कोरडा दुष्काळ तरी करण्यात यावा. आणि मी नाही पण कमीत कमी माझे बांधव आहेत, माझे शेतकरी आहेत, माझ्या गावातले शेतकरी आहेत.
शेतकऱ्यानं करावं तर करावं काय? शेतकऱ्याले आज याचे मोठे बंधू आहेत, बंडू विष्णू मेसरे, ती मुलगी लग्नाला आलेली आहे, त्या मुलीचं लग्न करायचं आहे. मला एक सांगा, हे काय करणार लोक? आत्महत्येशिवाय पर्यायच नाही राहिला कुठं आता, बस एकमेव पर्याय.
रवींद्र वानखडे, Vidarbha news, Anjangaon Surji.